स्वामी समर्थ. तुम्हाला डिप्रेशन किंवा नैराश्य आलं आहे का? या 5 गोष्टी करा म्हणजे नैराश्य जाईल. मनाला न पटणारी किंवा न आवडणारी घटना घडल्यास मन साहजिकच नाराज होते. जसे की अपयश आल्याने डिप्रेशन येते. आजच्या काळात नैराश्य ही एक सामान्य समस्या बनली आहे. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि अनियमित जीवनशैलीमुळे लोकांमध्ये ही समस्या वाढत आहे. सध्याच्या काळात निरोगी आयुष्यासाठी मानसिक आरोग्य निरोगी ठेवणे खूपच महत्त्वाचे आहे. भारतात 56 दशलक्ष लोक नैराश्याने ग्रस्त आहेत आणि 38 दशलक्ष लोक चिंता विकाराने ग्रस्त असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालातून समोर आली आहे. नैराश्याकडे दुर्लक्ष केल्याने काही वेळा शरीरातील इतर आजारांचा धोका वाढतो. यामुळे मधुमेह आणि थायरॉईड होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे यातून बाहेर पडण्याच्या टिप्स जाणून घेऊया. 1. जेव्हा कधी आयुष्यात नैराश्य आले असे वाटेल तेव्हा हातातील कामे बाजूला ठेवा आणि संगीताच्या राज्यात जा. गाणी ऐकण्यासोबतच मोठमोठ्याने गाणी गा. चांगली आणि आनंदी गाणी ऐकल्याने आनंदी हार्मोन्स वाढतात आणि तुमचा मूड चांगला राहतो. यामुळे तुमचे नैराश्य दूर होते आणि तुम्ही चिंतामुक्त होतात. 2. खूप उदास वाटत असेल तर सरळ उभे राहून बॉल हातात घ्या, जमिनीवर आपटा. असे केल्याने मनाला शांती मिळते आणि रागही शांत होतो. हा व्यायाम दिवसातून अनेक वेळा करा. तुमचे लक्ष या गोष्टीकडे केंद्रित होऊन नैराश्यातून तुम्हाला थोडा आराम मिळालेला जाणवेल. 3. शरीराची हालचाल करणे हा एक प्रकारचा व्यायाम आहे. यामुळे मन आणि मेंदू शांत होतो. यासाठी नेमकं काय करायचं ते समजून घ्या. सरळ उभे राहून हात पाय हलवा, शरीराची हालचाल वाढवा. असे केल्याने मानसिक आरोग्य चांगले राहते. नैराश्य आणि चिंतापासूनही आराम मिळतो. 4. नैराश्यात असाल तर तुमच्या जवळच्या व्यक्तीला मिठी मारा. यामुळे नैराश्याची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकते. मिठी मारल्यामुळे तुम्हाला एकटेपणा जाणवत नाही, तसेच आधारही मिळतो. तुमच्याकडे मिठी मारण्यासाठी कोणी नसल्यास तुम्ही टेडी बेअर किंवा खेळण्यालाही मिठी मारू शकतात.
5. आपले तोंड बर्फाच्या पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे डायव्हिंग रिफ्लेक्स सुरू होते, ज्यामुळे तुम्हाला हळूहळू बरे वाटते. असे केल्याने स्नायू सक्रिय होतात आणि मनही शांत होते, ज्यामुळे नैराश्य कमी होण्यास मदत होते. 6. मन निराश असेल तर अशावेळी कोणाशीही बोलूशी वाटत नाही. यावेळी आपल्या एखाद्या आवडत्या व्यक्तीच्या सहवासामध्ये जा. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोला किंवा आपली समस्या त्यांच्यासोबत शेअर करा. यामुळे आपले मन हलके होते आणि कदाचित आपल्या समस्येवर आपल्याला उपायही सापडतो. 7. निराश असलेल्या मनाला पुन्हा एकदा उभारी देण्यासाठी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे आपल्या आवडीचे अन्न खाणे किंवा बनवणे. जर तुम्हाला कुकिंग येत असेल तर तुम्ही स्वतःच्या आवडीची डिश बनवा. यामुळे तुम्हाला बनवताना खूपच समाधान मिळेल आणि खात असतानाही. यामुळे निराश असलेल्या आपल्या मनाला खूपच समाधान मिळते.